गात असताना असा भास होत असेल की रेकॉर्ड वाचतोय, तर याचा अर्थ आपल्या जिल्हा परिषदेतील शाळेमध्ये असणाऱ्या हिऱ्यांची ओळख पारख जर केली तर जगाच्या पटलावर ही चेहरे चमकल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याचबरोबर मला दुसरी गोष्ट जास्त प्रकर्षानं आवडली आणि जी माझ्या नजरेत आली सर, ती म्हणजे ज्याप्रमाणे मी संपूर्ण परिसराचं अवलोकन करतोय, मुलांकडे पाहतोय, त्यांचा ड्रेस कोड असेल, शाळेतल्या इमारती असतील, या शाळा येणाऱ्या काळात पुन्हा स्वातंत्र्यानंतर ज्या पद्धतीनं देशाची पायाभरणी झाली, इथून पुढचा काळसुद्धा ही शाळा असतील, या मराठी शाळा असतील, मराठी शाळेतली मुलं असतील, येणाऱ्या काळातल्या देशाची पायाभरणी करण्यासाठी मुलं सज्ज आहेत, यात तरी माझ्या मनात तरी आता शंका नाही. नाहीतर जिल्हा परिषदेतील शाळा असतील, तेथील शिक्षक असतील, तिथली मुलं असतील, ही काय करतात, कशा पद्धतीनं जातात, असं एकंदरीतच फार निगेटिव्ह आणि नकारात्मक वातावरण समाजात आहे. आणि ते बदलण्यासाठी प्रवीण पाटील सर असतील, देवेंद्रजी पाटील सर असतील, आमचे आदरणीय मित्र दिगंबर पाटील सर असतील, आधार पान पाटील सर असतील, ही सगळी मंडळी या व्यवस्थेत आहेत. याचा अर्थ या व्यवस्थेत आशावाद अजूनही जिवंत आहे आणि इथनं आकाशाला गवसणी घालण्यासाठी, भरारी घेण्यासाठी पाखरं तयार आहेत. पाखरांनी तयार राहावं आणि आकाशाला गवसणी घालावी. मला सर अभ्यास करताना एक गोष्ट मेकॉलेची फार लक्षात येते वारंवार. मेकॉलेने भारतात दोन व्यवस्था फार स्ट्रॉंगली आपल्या भारताला दिल्यात, एक न्यायव्यवस्था आणि एक शिक्षण व्यवस्था. मेकॉलेच्या शिक्षण व्यवस्थेत फार मोठ्या प्रमाणात योगदान आणि न्यायव्यवस्थेत सुद्धा. ह्या दोन व्यवस्था करत असताना तुम्हाला या दोघं व्यवस्थेत एक गोष्ट सिमिलर सापडेल सर. एक गोष्ट आपल्याला कॉमन सापडते न्यायव्यवस्थेत आणि शिक्षण व्यवस्थेत. 100 अपराध्यांपैकी जे आरोपी असतील त्या 100 आरोपींपैकी 99 आरोपी सुटले तरी चालतील, पण एक निरपराध त्यात अडकता कामा नये. तसंच 100 मुलांमध्ये 99 हुशार मुलं सुटली चालतील, पण त्यातला एक जो मुलगा आहे तो शिक्षणापासून वंचित राहता कामा नये, म्हणून शिक्षण व्यवस्था. म्हणजेच काय, तर तुम्ही सरासरी बघा, तुमच्या वर्गात 50 मुलं असतील तर त्या 50 मुलांपैकी 40 मुलांना आवश्यकताच नाही शिक्षणाची. तुम्ही नाही शिकवलं, नाही आलात तरी त्यांना यायला लागेल, जगाच्या भाषेत जर आपण विचार केला तर. पण 10 मुलं अशी आहेत जी अनुकरणानं शिकतील, कसं बोललं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे, कुठल्या ठिकाणी कुठल्या सिच्युएशनला कसं रिॲक्ट झालं पाहिजे, या गोष्टी आपल्याला कधी समजतील? त्या 40 मुलांच्या अनुभवातनं ते मुलं शिकतील. म्हणून शिक्षण व्यवस्था आली. मेकॉलेला ज्यावेळेस ड्राफ्ट त्यानं मांडला त्यावेळेस त्याला हाच प्रश्न विचारला गेला की शिक्षण व्यवस्था भारतात का द्यावी? आपल्याला ढोबळ मानानं सांगितलं जातं की त्यांना काळ्या रंगाचा गोरा नोकर तयार करायचा आहे असं ढोबळमानानं आपल्याला सांगितलं जातं, पण तसं नाही. मेकॉले फार दूरचा विचार करत होता. त्याला अपेक्षित होतं की जो एक मुलगा सुटणार आहे ना शिक्षणापासून वंचित, तो ह्या प्रवाहात आला पाहिजे, त्याचा कॉन्फिडन्स लूज होता कामा नये, त्यासाठी शिक्षण व्यवस्था आली. आदरणीय प्रवीण माडी सरांनी सांगितलं की विचारसरणी कशी असते प्रत्येकाची. विचारसरणी ही उजवी असू शकते, डावी असू शकते, मार्क्सवादी असू शकते, साम्यवादी असू शकते, पण त्या विचारसरणीत काम करत असताना आपण आपल्या समाजाचं देणं लागतो, ते देत असताना आपण आपल्यातल्या पोरांना आपल्यात सामावून घेता येईल का, आपल्या माणसांना आपल्याला सामावून घेता येईल का, ते सामावून घेत असताना त्यांना सोबत घेऊन पुढे जाता येईल का, ही विचारसरणी म्हणजे जीवनमूल्य. आणि विचारसरणी घेऊन येते ती जीवनमूल्य. आपल्याला ती जीवनमूल्य, ती विचारसरणी शाळेच्या माध्यमातून मुलांपर्यंत पोहोचवता येईल का, तिथून ती पालकांपर्यंत नेता येईल का, आणि इथून मग ती देशा आणि समाज म्हणून आपल्याला पुढे नेता येईल का, या अनुषंगानं जर जाता येईल तर मग आपण खऱ्या अर्थानं खरा भारत म्हणून समोर मांडू शकतो. मी सरकारी नोकरी करत असतानाच सकाळी माझ्या लक्षात आलं की सकाळी 10ला जायचं, संध्याकाळी 5ला यायचं, असं ठाक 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 काम आपल्याला जमणार नाहीये. यातनं एक घर घेऊ आणि 20 वर्ष हप्ते भरायचे आणि मरून जायचं. याच्या पलीकडे आपण आयुष्यात काय करणार आहोत? ते सोडून आपल्याला वेगळं काय करता येईल का? म्हणजे याच्या आधी जे करत होतो ते पुन्हा करायचं. मी इलेक्शन कॅम्पेनर म्हणून मागच्या 10 वर्षापासून काम करतोय. आता फ्रीलान्सर इलेक्शन कॅम्पेन मॅनेजमेंट नावाची स्वतःची एक कंपनी आहे, त्या माध्यमातून लोकसभेची आणि विधानसभेची कामं सुद्धा करतो आहे. आणि यातनं एक गोष्ट लक्षात आली सर, मी ग्राउंड लेवलला जाऊन ज्यावेळेस काम पाहतोय त्यावेळेस माझं असं लक्षात आलं की सर्वसामान्य माणसाला फुकटाचं काही नको आहे, त्याला काही नको आहे, त्याला फक्त दोनच गोष्टी हव्यात, शिक्षण आणि आरोग्य. या जर गोष्टी त्याला दिल्या तर ही माणसं आपल्या पायावर उभी राहतील. पण यातनं त्या 10 ही सगळी प्रक्रिया राबवत असताना ह्या प्रक्रियेत जर 10 माणसं काम करत असतील तर त्यातली 8 माणसं सकारात्मक असतील तर 2 माणसं नकारात्मक आहेत, आणि ती दोनच माणसं त्या 10 लोकांवर प्रभाव टाकत असतात आणि म्हणून सगळी गल्लत आहे. आणि ती गल्लत कमी करायची असेल तर मी मगाशी ज्या सगळ्यांची नावं घेतली त्या लोकांची जास्त जबाबदारी आहे. आपण ती नावं अजून अधिकाधिक कशी वाढवता येतील, ती नावं आपल्याला अधिकाधिक कशी पुढं करता येतील, त्या दिशेनं जाता येईल का, यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागेल सर.